नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी ह्यासाठी की आज आलेली आहे मी पंढरपुरामध्ये आणि पंढरपुरामध्ये एकादशीसाठी आम्ही आलेलो आहोत. आषाढी एकादशी निमित्त पंढरपुरामध्ये आम्ही आलोत, पण आम्ही इथेही आपल्या अक्षताताईसाठी न्याय मिळवून देण्यासाठी थोडीशी काय भावना आहे ती आमची विठ्ठलाला सांगणार आहोत. माझ्यासोबत वारंगे महाराज आहेत. मी महाराजांना विनंती करते की त्यांनी त्यांचे पण दोन शब्द मला सांगावे की ते काय बोलतील या विषयावर.
सध्या पंढरपूरची वारी सुरू आहे आणि पंढरपूरच्या वारीमध्ये सहभागी असतानाच अक्षता म्हात्रे या एका आगरी समाजातील कन्येची झालेली हत्या ऐकून अत्यंत म्हणजे मनाला खूप दुःख झालं. वास्तविक ही जी घटना आहे ही अत्यंत घृणास्पद आहे, हृदय पिळवटून टाकणारी आहे आणि शिवाय एक कोणाच्याही मनामध्ये एक क्रोध उत्पन्न करणारी ही घटना आहे. कारण एकच जागा अशी असते ती म्हणजे मंदिर, आणि त्या मंदिरामध्ये प्रत्येक माणसाला अपेक्षा असते की इथं मी सुरक्षित असेन आणि त्या मंदिरामध्ये ती महिला मला सुरक्षा मिळेल या अपेक्षेने गेली असताना त्या ठिकाणी तिच्यावर झालेला अत्याचार, तिची केलेली हत्या अत्यंत म्हणजे तिरस्कार करण्यासारखीच ही घटना आहे. याचा तर मी वारकरी संप्रदायाच्या वतीने घटनेचा निषेध करतो. परंतु पुन्हा एक गोष्ट मी अशी सांगेन की या मंदिरामध्ये असलेले हे म्हणजे पुजाऱ्याचा सोंग घेतलेले हे कोणी असतील, पाखंडी असतील किंवा चोरीच्या बलात्कार करण्याच्या उद्देशाने त्याने अंगावर जर पुजाऱ्याचं पांघरून घातलं असेल तर यांना कुणीही पाठीशी घालू नये. मी तर म्हणेन की आमच्याकडून जेवढं जेवढं सहकार्य लागेल अक्षता म्हात्रेला म्हणजे त्यांच्या कुटुंबियांना म्हणजे कडक शासन त्यांना होण्यासाठी ज्या ज्या काही आमच्याकडून प्रयत्न असतील ते आम्ही सगळे प्रयत्न करू. पण या नराधमांना, हे असं पाशवी कृत्य करणाऱ्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे असं मी या ठिकाणी सांगेन.
धन्यवाद मंडळी. बाबा, तुमचे धन्यवाद.